बसा. तुम्ही बसा तर.
तुमचे पोस्ट आहे तुमची.
आणि माझा एक काय तुला काय SOP दाखव.
चला, बसा. जे ऑफिसवाले आहेत त्यांनी आत जावा.
हो.
माणसाने व्हेरीफाय करायचं, त्याने ओके केली, त्याने सही करायचं. इन्व्हेंटरी एक रोज तुम्ही दोनदा चवळी दिली, बरोबर? आता तुमची केळी कुठे ठेवलेली आहे, कुठे असली पाहिजे? अंडी आपण सेफ झोनमध्ये त्यांना सुरक्षितरित्या कव्हर केलं आहे का, केलं आहे का? भाजीच्या ठिकाणी जिथे कांदा आहे, जिथे बटाटा ठेवलेला आहे, जिथे मिरची ठेवलेली आहे, त्या ठिकाणी आपण गोडाऊनमध्ये काय काय मटेरियल ठेवलं, तिथे आपण अंडी ठेवले ठेवलेत ना? कुठचा माल कुठे ठेवावा, या प्रत्येक गोष्टीला तुमची SOP आहे, आहे की नाही? त्या पद्धतीचं निरीक्षण.
जेवले त्याच्याच मुलाला झालं, त्याच मुलीला झालं होतं जंकफूड झालं होतं. आता आला का रिपोर्ट, आला का?
रिपोर्ट असून
त्या बाबतीत पण थोडंसं फास्ट मुवमेंट झालं व्हायला पाहिजे.
परत त्याचं न्यूट्रिशन व्हॅल्यू तुम्ही काढता, डायटिशियनचं त्याच्यावर हे लागते ना, अभिप्राय लागतो. जेव्हा तुम्ही मुलांना देता, कॅलरीज किती जातात, डायटिशियनचा अभिप्राय लागतो तो.
किती ग्रॅम द्यावं प्रत्येक विद्यार्थ्याला हे डायटिशियनने तुमच्याकडे व्हेरीफाय करून दिलेलं आहे.
आणि तो मेनू पण असतो ना अनिकेत भाऊ, तो पण त्यांना सर्टिफाय करून घ्यायला लागतो.
म्हणूनच सांगितलं ना, तुम्ही बाहेर लिहिलेलं वेगळं आहे आणि प्रत्यक्षात तुमचं काय आहे ते एकदा दाखवा.
कोणाचं आहे? काय लिहिलेलं आहे? काय लिहिलंय हे? काय लिहिलंय?
जाच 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 नाही लिहितात.
आणि कोण तुम्हीच आहे ना? तुम्हीच आहात ना?
हे फेसबुक अकाउंट तुमचंच आहे ना?
कोणाचं आहे? रोज आहे ना? सरकारी यंत्रणेत आपण काम करतो ना, का नाही?
तुमचा ID कुठं आहे? ते खिशात ठेवायला दिले का ड्रॉवरात ठेवायला दिले?
काय करायचं?
कसं समजायचं तुम्ही शासनाचे अधिकृत आहात? घाला ID.
शासनाच्या विरोधात आपण जेव्हा प्रतिबंध करतो तेव्हा घालायचं का?
तू कंत्राटी आहे का शासकीय आहे? मग गव्हर्नमेंटचा तुला हे स्वतःचा धंदे.
त्याच्यामध्ये असं काही
चव घेणारे विद्यार्थी अनिकेत,
काय लिहिलं ते तर वाच. कोणाबद्दल लिहिलं ते तर वाच. सरकारमधलाच आहे ना तो माणूस.
ते चव घेणारे विद्यार्थी आहेत की कोण आहेत?
हा, ते सगळ्या तुझ्या पोस्ट आहेत ना, तो काढल्यानंतर लक्षात येतं काय माहितीये का? काय येतं? काय लक्षात येतं? काय लक्षात येतं ते सांग मला. ते वाटेल ते तेच लक्षात येतं ना की तुम्ही सरकारच्या विरोधातच काम करताय आणि त्यामुळे सरकारला बदनाम करण्यासाठी केलेलं षडयंत्रच आहे असंच वाटायला लागलंय. दुसरं काय?
ते दाखव मोबाईलमध्ये दाखव.
रिपोर्ट कधीपर्यंत येणार आहे?
सांगितले सर, त्यांनी 6 तारखेला घेतलेलं, 26 तारखेला
टोटल पोस्ट आहे. टोटल पोस्ट आहे.
ते तुमच्याकडे आहे का? तर माझ्या माहितीप्रमाणे तुम्ही डायरेक्ट रिपोर्ट नेऊन देता. आज तागायत तुमच्याकडे इन्फेक्शन नाही, इथे कुणी आलेला नाही. ही वस्तुस्थिती आहे. आज तिथे आता तुम्ही तिथे थाळी लावली, बरोबर? त्या थाळीत हे गरम पाण्यामध्ये बॉईल करून तुम्ही जेवण आउट करायचं. जे डबे तुम्ही देता ना, आता तिथे ट्रॉलीवर डबे होते ठेवलेले, ते स्वच्छ आहेत का?
सर, त्याला स्टेरिलाइज पण केलेले आहे, स्टीमवर स्टेरिलाइज केलेलं आहे.
ते तू म्हणतो, तुझा सक्षम माणूस कुठे आहे? त्याची आउट होतांची सही तुला माहिती आहे ना? SOP मध्ये लिहिले ना, वाच. जेव्हा माल तुझ्या इथनं जेव्हा इथनं जेवण जातं तेव्हा तुझी सही पाहिजे सक्षम प्राधिकरणाची. आणि दुसरी गोष्ट, ज्या दिवशी तुम्ही दुधी केला तो दुधी कोणी खाल्ला होता का? जर असेल तर त्याला काय झालं असेल तर त्याचे रिपोर्ट आपल्याला पाहिजे. जसं मुलांना त्रास झाला तसं त्याला त्रास झाला का?
नाही झालेलं सर. आता आपल्या या शाळेवर पण
हे झालं का?
या शाळेच्या पण मुलांना झाले.